ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येते. सोलापूर दौऱ्याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मध्यरात्री मोदी आणि अमित शहांसोबत गुप्त बैठक केलेली आहे. रात्री 1च्या दरम्यान ही अतिशय गुप्त बैठक झाली आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोदी आणि अमित शहा यांच्याशी 3 मुद्द्यांवर चर्चा केल्याचं कळतंय. एक पहिला मुद्दा होता तो म्हणजे शिवसेना युती करण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा, दुसरा धनगर समाजाला आरक्षण देण्यावरून चर्चा आणि तिसरा मुद्दा म्हणजे लोकसभा निवडणुकीचा अहवाल मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष आणि मोदींकडे सुपूर्द केला. त्यानंतर आज सकाळी शासकीय विश्रामगृहात मुख्यमंत्री आणि संभाजी भिडे यांची भेट झाली. तर दुसरीकडे प्रकाश आंबेडकर यांनी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचीही भेट घेतली आहे. वांद्र्यातल्या भुजबळांच्या निवासस्थानी ही भेट झालेली आहे. एकूणच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलेला आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमची प्रतिनिधी वैशाली मलेवार यांच्याकडून. वैशाली, जी गुप्त बैठक झाली या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा झाली?
लागवी, ज्या प्रकारे काल रात्री 1 वाजता, म्हणजे ही अशी बैठक होती ज्याविषयी कुणालाच काही माहिती नव्हती, आम्हाला देखील सकाळी कळलं की ती बैठक काल झाली म्हणून. आणि ह्या बैठकीत 10% जो आरक्षण दिलं गेलेलं आहे ओपन कॅटेगरीला, ते बघता धनगर समाजाकडनं देखील गेल्या अनेक वेळेपासून मागणी होत आहे की त्यांना आरक्षण देण्यात यावा. विकास महात्मे हे अनेक दिवसापासून, अनेक महिन्यांपासून डिमांड करतायत. ती मागणी कशी पूर्ण करता यावी, शिवाय शिवसेना आणि भाजप यांच्यातली युती ही सकारात्मक कशी जावी लोकसभेकरता, कारण चर्चा सुरू आहे की विधानसभा आणि लोकसभा एकत्र घेण्यात यावी आणि त्यात जे जागांचा वाटप आहे त्याच्यातला अजून प्रश्न आहे ते सोडवण्यात आलेला नाहीये, त्यामुळे तो एक दुसरा मुद्दा. आणि तिसरा महत्वाचा म्हणजे लोकसभा निवडणुकीत काय महाराष्ट्राचा स्टेटस आहे आणि कशा प्रकारे त्याचं काम करता यावं, हे तीन महत्वाचे मुद्दे होते जे काल बैठकीत झाले. अमित शाह आणि नरेंद्र मोदी हे दोघंही त्या बैठकीत होते आणि त्यांच्यासमोर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या सगळे जो मुद्दे होते हे व्यवस्थितपणे मांडले. आणि येथील निवडणूक 2019 ची लोकसभा निवडणूक ही अतिशय महत्वाची असल्यामुळे या बैठकीलाही अतिशय महत्व दिलं गेलं आहे. लागवी,
वैशाली, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूरमध्ये भेटणार होते तर इतक्या तातडीनं घाईघाईनं दिल्लीत ते पण रात्री 1 वाजता मीटिंग करण्याची इतकी आवश्यकता नेमकी का भासली?
अगदीच ज्या प्रकारे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे आणि जो बदल सडन होत आहे, मग तो आरक्षणाचा असो किंवा इतर गोष्टींचा, याआधी ते 3 राज्य त्यांच्या हातातून गेलेले आहे, त्यामुळे लोकांचा जो व्ह्यू आहे तो बदलत चाललेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे भाजपमध्ये खूप जास्त काळजी आहे आणि तेच बघता ही बैठक बोलावली गेली असं कळत आहे.
अगदी
आणि महत्वाचं म्हणजे शिवसेनेचे दर 2 दिवसांनी जे नवीन स्टेटमेंट येत आहे आणि ज्या प्रकारे ते अग्रेसिव्ह होत आहे ते सगळं बघता ही बैठक घेण्यात आली होती.
अगदी
नागवी.
निश्चित. एकीकडे पटक देंगे असं म्हटल्यानंतर या सगळ्या घडामोडी घडतायत, त्यामुळे एकूणच याला विशेष महत्व आहे. वैशाली, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणच सविस्तर माहिती करता.